नमस्कार, वर्तमान भारत न्यूजमध्ये तुमचे स्वागत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील राजकारण सध्या पूर्णपणे ढवळून निघालेले आहे. आज मितीला महायुती, महाविकास आघाडी आणि तिसरी परिवर्तन महाशक्ती आघाडी या व्यतिरिक्त वंचित, IMIM आणि अपक्ष अशा कितीतरी गटांतून उमेदवार विधानसभेसाठी इच्छुक आहे. सरासरी आकडा पाहिला तर प्रत्येक पक्षातून जवळजवळ 2 ते 5 हजार उमेदवार इच्छुक आहे आणि सरासरी आमदारकीला इच्छुक असणाऱ्या उमेदवारांचा आकडा महाराष्ट्रामध्ये 288 जागांसाठी जवळपास 40,000च्या घरात जात आहे. आता मुद्दा असा आहे की मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण किंवा सत्ता कोणाची येणार? तर यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. महायुतीचा आणि बीजेपीचा प्रथमदर्शनी चेहरा देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर प्रशासनावर जबरदस्त पकड, वैचारिक आणि अभ्यासू व्यक्तिमत्व. देवेंद्र फडणवीस यांच्या कामाचा परिणाम, निर्णय क्षमता जबरदस्त आहे. शिवाय हिंदुत्ववादी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. त्यांच्या पाठीवर दिल्लीश्वरांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा वरदहस्त आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस महायुतीची सत्ता आल्यास निश्चित मुख्यमंत्री होऊ शकतात. मात्र गेल्या 2.5 वर्षात त्यांनी ज्या प्रकारे राजकारण केलं त्यावरून तरी त्यांच्याबद्दल समाजामध्ये एक वेगळाच संदेश गेलेला आहे. शिवसेना फोडून शिवसेनेचे 2 तुकडे करणे, राष्ट्रवादी फोडून राष्ट्रवादीचे 2 तुकडे करणे, मराठा आरक्षणाला विरोध असल्याचा भास समाजामध्ये दिसून येणे, शिवाय जे कायद्याचं राज्य असायला पाहिजे त्यावरची त्यांची पकड दिसली नाही. म्हणजे सगळीकडे सावळा गोंधळ पसरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व जनता मनमानी कारभार करताना दिसून येत आहे आणि त्याला अटकाव घालण्याचे खरंतर सरकारचे कर्तव्य असते, मात्र सरकार त्यामध्ये निष्प्रभ, अपयशी ठरताना दिसते. सध्या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रामध्ये 106 आमदार आहेत.
राज्यसभेच्या निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रामध्ये दणदणीत फटका बसलेला आहे, हेही खरे. मात्र सध्या देवेंद्र फडणवीस आणि एकूणच महायुती जोरदार मुसंडी मारताना दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात भाजपचे काही झाले तरी 70 ते 80 आमदार निवडून येतील आणि भाजपा महाराष्ट्रात एक नंबरचाच पक्ष राहणार आहे. देवेंद्र फडणवीस यांचे मुख्यमंत्री पद हे शिंदे आणि अजित पवार यांचे किती आमदार निवडून येतात याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे महायुतीला निवडणूक थोडीशी जड जाणार आहे असे दिसते. मात्र जर महायुतीची सत्ता आली तर देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात यात वाद नाही.